प्रत्येकाने अनुभव घेऊन बघा, कारण सत्संगाचं पुण्य मगाशी आपण बघितलं नवविधा भक्ती, 9 तासाची भक्ती आहे ना, ती 1 तासाच्या सत्संगमुळे तुमच्या बँकेच्या डिपॉझिटमध्ये जमा होत असते. मग किती मोठं पुण्य सांगा सत्संगचं आहे की नाही? परंतु आपण लवकर आलं पाहिजे, नाहीतर 10 वाजता येऊन काय उपयोग नाही, माऊली तोपर्यंत गेलेले असतात निघून, काय आहे का उपयोग नाही. म्हणून या ठिकाणी मला हे सांगावं असं वाटतं की सुदामदेव भगवान श्रीकृष्णाला भेटायला, मी तिथंच मागाशी गोष्ट सोडली होती, तुमच्या लक्षात पण नसेल ना, होती तुमच्या लक्षात असेल तर त्यांनी गोष्ट सोडून दिली तिकडे वाटतं, माझ्या लक्षात होतं. आणि मग जायला निघतात सुदामदेव भगवंताकडे, आणि तेव्हा देवाला ही ओढ लागते, अरे माझा मित्र निघालाय मला भेटायला. जसं आपण नाणीला घरातून निघतो तेव्हा माऊलींना सांगतो ना, माऊली चला, कुठे जायचं असेल तर माऊलींचा गजर घेतो, माऊली चला तुम्ही माझ्यासोबत प्रचाराला चला, ह्याच्याकडे दान मागायला जायचं. मग अशी दादांनी सांगितलं सूचनांमध्ये दानाचं काय सांगत होते ना, पावते करायचे आपल्याकडे, हो की नाही? आपण सांगतो ना माऊली मी ह्याच्या ह्याच्या घरी चाललोय, सोबत चला. माऊली सोबत असतात असतात आणि असतातच. तुम्ही शब्द टाकून बघा, दान मागायला जाणार ना तेव्हा शब्द टाका एखाद्याला आणि तुम्हाला कोण नाही म्हणणारच नाही, मी खात्री देते ना, कोणच नाही म्हणणार, फक्त मागा. गुरूंच्यासाठी आपण काय झालं पाहिजे, काय झालं पाहिजे, एकदम खालच्या लेवलला यायला लागलं, निर्लज्ज म्हणतो ना आपण, निर्लज्ज, तसं होत आलं तरी व्हायचं. देवाला भाव माहितीये, देवाला काहीच लागत नाही, तो आपला भाव पाहत असतो. आणि तसंच भगवान श्रीकृष्णांना कळतं माझा सुदामदेव मला भेटायला निघालाय. तेव्हा एवढं लांब अंतर असतं द्वारकेचं आणि सुदामदेव राहतात तिथलं, एका रात्रीमध्ये सगळं अंतर कट करतात आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सुदामदेव भगवंताच्या दरवाजाच्या बाहेर असतात, महालाच्या बाहेर असतात. परंतु सेवक सोडत नाहीत. ते म्हणाले अरे हा सुदामदेव हा मित्र कोण, हा भगवान श्रीकृष्णाचा मित्र म्हणतोय, अंगात तर कपडे फाटके तुटके, देवाचा मित्र असा एवढा गरीब असू कसा शकतो? आपल्याला पण स्वस्वरूप संप्रदायात आपण आहोत ना, आपली परिस्थिती पहिला दिवस आठवा, सगळ्यांनी आठवा की मी जेव्हा स्वस्वरूप संप्रदायामध्ये माऊलींच्याकडे आलो तेव्हाची माझी परिस्थिती कशी होती आणि आत्ताची परिस्थिती माझी कशी बदलली की नाही हो? काही नगर नसतं तेव्हा राहायला, पण आज प्रत्येकाच्या दारामध्ये फॉर्च्युनर पण असेल, असेल ना का नाहीये? सुधारली ना सुदामदेवांची परिस्थिती जशी भगवान श्रीकृष्णाने बदलली तशी आपल्या सगळ्यांची परिस्थिती सुद्धा ह्या देवांनी प्रत्येकाची बदललेली आहे. पण हे सेवक काय सोडत नाहीत. मग सेवक म्हणतात फक्त माझा शेवटचा निरोप सांगा देवाला, फक्त माझं नाव सांगा की तुमचा बालमित्र सुद्धा मला बाहेर, एवढं सांगा. जर देव नाही आले ना मग मी परत जायला तयार आहे. मग सेवक म्हणतात चला फक्त निरोप तर द्यायचा आहे, बघूया. तर सेवक जातात आणि भगवान श्रीकृष्णांना सांगतात, देवा बाहेर एक कोणतरी खूप फाटके तुटके मळलेल्या अंग आहे त्याचं, खूप विचित्र आहे सगळ्या गोष्टी.
आणि त्या ठिकाणी तो म्हणतोय मी तुमचा मित्र आहे. भगवंताला तर अंतर्ज्ञानाने माहित होतं माझा मित्र मला भेटायला निघालेला म्हणून. मग देव म्हणत काय नाव आहे त्याचं? तेव्हा म्हणत ते सांगतो की मी सुदाम आहे म्हणून. मग देवाला अतिशय आनंद होतो भगवान श्रीकृष्ण, अरे माझा मित्र मला भेटायला आलाय. बघा जेव्हा माऊली पीठावरती येतात, कार्यक्रमाला येतात ना, आणि सगळ्यांना पाहतात तुम्हाला, तेव्हा माऊलीला किती आनंद होतो. माऊली सुद्धा आपली वाट पाहत असतात वारीच्या वेळी. पीठावर माऊली येतात 2 दिवस, तेव्हा माऊली आपली वाट पाहत असतात. पादुका दर्शन कार्यक्रम असतो तेव्हा माऊली वाट पाहत असतात. आणि आज सुद्धा माऊली आपल्या सगळ्यांची वाट पाहत होते, होते की नाही? म्हणून माऊली आपल्या इथंच आहेत. म्हणून जेवढं जेवढं काही करता येईल ना, जोपर्यंत आपला श्वास सुरू आहे तोपर्यंत आपण जेवढं करता येईल तेवढं करायचं, कारण तेच पुण्यसंचय आपल्याला पुढच्या जीवनासाठी उपयोगी पडणार आहे. आणि मग भगवान सुदामदेवाला भेटायला येतात, सुदामदेवाला घेऊन जातात आणि आपल्या स्वतःच्या आसनावरती, देवाच्या आसनावरती सुदामदेवांना बसवतात. किती पात्रता मोठी बघा, बसवतात आणि आपल्या पत्नींना सांगतात, रुक्मिणीला आणि सत्यभामेला पाणी आणायला सांगतात की चरण धुया म्हणून. त्या दोघी सुद्धा येऊन पाहतात, तरी देवाचा मित्र असला कसं काय, मळकट कळकट कपडे त्याचे, दुर्लक्ष करतात. पण शेवटी देव सासरू नैनाने त्याचे पाय धुतात. सासरू नैनाने, देवाला रडायला येतं त्याची परिस्थिती बघून, आणि सासरू नैनाने सुदामदेवांचे पाय धुतात आणि त्यांना कपाळाला लावण्यासाठी आणलं असतं ना कुंकू, पूजन करतो आपण, गुरुपूजन कसं माऊलींचं करतो तसंच ताट आणलेलं असतं, निरंजन ताट सगळं सजवलेलं घेऊन येतात त्या पत्नी. आणि मग देव काय करतात की नाम ओढण्यासाठी म्हणून हे 3 बोट भगवंताची सुदामदेवाच्या कपाळावरती अशी फिरली जातात आणि संपूर्ण भाग्य सुदामदेवाचं बदलून जातं. ते लक्षात घ्या, ज्या ज्या ठिकाणी भगवंताच्या हाताचा स्पर्श होतो त्या त्या सगळ्यांचा उद्धारच होणार ना. ज्ञानेश्वर माऊलींनी काय केलं, रेड्याच्या पाठीवरती हात ठेवला. माझ्यामध्ये जो आत्मा आहे तोच त्याच्यामध्ये, मी जे बोलणार तो बोलूच शकतो असा ठाम विश्वास ज्ञानेश्वर माऊलींना होता, होता की नाही? म्हणून रेड्यामुखी वेद बोलवले कोणी? संत ज्ञानेश्वर माऊलींनी. निर्जीव भिंत चालवली कोणी? ज्ञानेश्वर माऊलींनी चालवली ना, चल बाई म्हणून. संत एकनाथ महाराजांनी रेड्या ह्याला गाढवाला पाणी पाजलं का? कारण त्याच्यामध्ये सुद्धा तेच आत्मतत्व आहे. तसंच आपण जेव्हा जगद्गुरु श्रींकडे समस्या सोडवण्यासाठी जातो आणि जगद्गुरु श्रींनी फक्त आपल्याकडे एक कटाक्ष टाकतात आणि म्हणतात ना, जा मी आहे, दोनच शब्द बोलतात किंवा एकच शब्द माऊली बोलतात, जा मी पाहतो, मी आहे. आणि आपण तर एवढ्या लांबून गेलो असतो 2-2 दिवसाचा प्रवास करून, आणि आपलं असं वाटतं अरे आम्ही तर एवढ्या लांबून आलो, माऊली तर काही बोललीच नाही.
असे आत्मज्ञानी संत, आत्मज्ञानी सद्गुरू असतात, ते मितभाषी असतात, जास्त बोलत नाहीत ते. तुम्हाला एकदा पाहिलं ना, तुमच्याकडे एकदा कटाक्ष टाकला ना, तुमच्या जीवनाचं सोनच झालं, लक्षात घ्या. फक्त तुमची श्रद्धा त्याला खूप महत्वाची, श्रद्धा आणि भावच पाहिजे. मग गुरूंची जर तुम्हाला परीक्षा पाहिजे असेल तर गुरु लक्षण सांगितलेलं आहे ज्ञानेश्वर माऊलींनी. ज्ञानेश्वरीमध्ये काय सांगितलंय? गुरूंच्या वाणीमध्ये ताकद पहा, त्यांच्या स्पर्शामध्ये, त्यांच्या वास्तव्यामध्ये आणि त्यांच्या दृष्टीमध्ये काय शक्ती आहे ते तुम्ही तिथे गेल्यानंतर अनुभवा. आणि जेव्हा जगद्गुरु श्री म्हणतात तुमचं हे काम होईल, तेव्हा जर तुमचं काम झालं तर मनाशी खुणगाठ बांधायचे की खरोखर हे साधे सुधे हस्ती नाही, जगद्गुरु श्री ह्या व्यक्ती नसून शक्ती आहेत. हा अनुभव आपण आपलाच घेऊन पाहायचा, लक्षात घ्या. ह्याला शास्त्राने सुद्धा संमती दिलेली, गुरु लक्षण म्हणतो आपण त्याला. अशा प्रकारे आपण सगळ्यांनी काय केलं पाहिजे, त्यासाठी भक्ती करणं अनिवार्य आहे. आपण एक अभंग घेऊया आणि पुढे जाऊया. मी आता सोपा सोपा अभंग घेते, तुम्हाला पाठ असणार आहे, कारण आपल्याकडे मृदुंग वगैरे नाही ना, मागे म्हणणारी टीम नाही. तुम्ही म्हणणार का सगळे सांगा आधी. तुम्ही कंटाळे, तुम्ही टाळ्या वाजवत नाही, तुम्ही मागे म्हणत पण नाही. म्हणताना तुमचं किती सगळ्यांचा आवाज छान आहे, आहे की नाही? मी तर एकटीच आहे, तुम्ही सगळेजण आहे तेवढे, म्हणजे माझ्यापेक्षा तुमचा आवाज माऊलीपर्यंत पोचला पाहिजे ना. सोपा म्हणून ना, मग अशीच मी आता एक अभंग ऐकला बघा, डीजेवर लावला होता, म्हणलं अरे हा सोपा अभंग आहे, सगळ्यांचा पाठ असेल, ओके नाही? म्हणणार ना सगळे? मोजता येत नाही मापान, मोजता येत नाही मापान, एवढं वैभव दिलंय नरेंद्र नाथान, एवढं वैभव दिलंय नरेंद्र नाथान, एवढं वैभव दिलंय नरेंद्र नाथान. म्हणा आता
मोजता येत नाही मापान,
सगळ्यांनी म्हणायचं, टाळ्या वाजवायच्या.
मोजता येत नाही मापान, एवढं वैभव दिलं नरेंद्र नाथान, एवढं वैभव दिलं नरेंद्र नाथान, हो एवढं वैभव दिलं नरेंद्र नाथान.
मोजता येत नाही मापान, मोजता येत नाही मापान, एवढा वैभव दिलंय नरेंद्र नाथान, एवढा वैभव दिलंय नरेंद्र नाथान, एवढा वैभव दिलंय नरेंद्र नाथान. म्हणा.
मोजता येत नाही मापान, मोजता येत नाही मापान, एवढं वैभव दिलं नरेंद्र नाथान, एवढं वैभव दिलं नरेंद्र नाथान, एवढं वैभव दिलं नरेंद्र नाथान. टाळ्या वाजवा.
पेढा नाही बर्फी नाही नाही साखर, नरेंद्रांच्या पुण्याईना मिळेल भाकर. पेढा नाही बर्फी नाही नाही साखर, नरेंद्रांच्या पुण्याईना मिळेल भाकर. म्हणा.
ओ पेढा नाही बर्फी नाही नाही साखर, नरेंद्राच्या पुण्याईने मिळेल भाकर. ओ पेढा नाही बर्फी नाही नाही साखर, नरेंद्राच्या पुण्याईने मिळेल भाकर.
पेढा नाही बर्फी नाही नाही साखर, नरेंद्रांच्या पुण्याईना मिळेल भाकर.
पेढा नाही बर्फी नाही नाही साखर, नरेंद्राच्या पुण्याईने मिळेल भाकर. ओ पेढा नाही बर्फी नाही नाही साखर, नरेंद्राच्या पुण्याईने मिळेल भाकर.
सत्संगाचा लाभ घ्यावा भक्ताना, सत्संगाचा लाभ घ्यावा भक्ताना.
एवढं वैभव दिलं नरेंद्र नाथान, एवढं वैभव दिलं नरेंद्र नाथान, एवढं वैभव दिलं नरेंद्र नाथान. मोजता येत नाही मापान, मोजता येत नाही मापान. एवढं वैभव दिलं नरेंद्र नाथान, एवढं वैभव दिलं नरेंद्र नाथान, एवढं वैभव दिलं नरेंद्र नाथान.
बघा, मला काय जास्त अभंग पुढे घ्यायचं नाही, जेवढं गरजेचं आहे तेवढंच घ्यायचंय. की काय सांगितलं सुरुवातीला आपण, एवढं वैभव दिलंय नरेंद्र नाथानं. बघा, मगाशी मी सांगितलं की आपली परिस्थिती काय होती. दररोज जर आपल्याला गुलाबजाम खायला भेटले, गोड गोड पुऱ्या खायला भेटले, रोज जर लग्नाचे कार्यक्रम असतील आणि आपण जेव्हा कंटाळून घरी येतो तेव्हा काय म्हणतो, बेसन भाकरी खाऊया, बेसन भाकरी आणि खरडा. गावाला काय असतो, असतो ना खरडा, मिरचीचा चटणी, हा की नाही? म्हणजे किती जरी आपण श्रीमंत झालो तरी आपल्याला सुरुवातीचे दिवस विसरायचे नाही. किती सुद्धा <clears throat> श्रीमंत, किती वैभव येऊ द्या, हे वैभव कोणाचं आहे? माझं आहे का? तुमचं आहे का? हे दिलंय कोणी? जगद्गुरु श्रीने दिलंय, आहे की नाही? पेढा नाही, बर्फी नाही, नाही साखर, नरेंद्रांच्या पुण्याईनं मिळेल भाकर. म्हणून मी मगाशी सांगितलं तुम्हाला की पहिला दिवस आठवा. काही जणांना 2 दिवसाच्या खाण्याची पण भ्रांती असेल, काही जणांची एवढी परिस्थिती बिकट होती, एवढी परिस्थिती बिकट होती, पण जगद्गुरुश्रींच्या सानिध्यात आलो, भक्ती करायला लागलो आणि संपूर्ण कायापालट जीवनाचा झाला. आणि चार लोक पै पाहुणे म्हणायला लागले, अरे कशी काय एवढी चांगली परिस्थिती आली यांची, आणि आता तर या ताई तर कुठे दिसत नाही, कधी पै पाहुण्यांच्या कार्यक्रमात नाहीत, लग्नात नाहीत, साखरपुड्यात नाहीत. असतो का कुठे आपण? नसतो. आपण शेवटी जातो अक्षता टाकायला, चला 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 पळत पळत, कारण इकडे सत्संग ओपनिंग आहे. म्हणजे माऊलींचा कार्यक्रम त्या दिवशी असेल आणि घरात पै पाहुण्यांचा कार्यक्रम असेल तर आपण पहिलं प्राधान्य कुठल्या कार्यक्रमाला देतो सांगा? एवढी तळमळ, एवढी ओढ, एवढं प्रेम गुरूंवरती आपलं आहे की नाही? मग त्याच प्रेमामुळे, त्याच पुण्याने आपल्याला हा सत्संग भेटलाय, मिळाला ना? मग सत्संगाचा लाभ तर आपण घ्यायचाच घ्यायचा आहे, परंतु आपल्या घरातील सहकुटुंब सहपरिवार आपण सत्संगसाठी आलं पाहिजे. लक्षात घ्या, का आलं पाहिजे ते पण मी सांगते तुम्हाला. तुम्हाला असं वाटेल ताई खूप सोपं आहे हो तुम्हाला सांगायला, हो की नाही? पण आम्हाला माहिती आहे आमच्या घरातले अजिबात ऐकत नाहीत. असं पण असेल ना? आहे का असं काय? बोला बिंदास, काय नाही घाबरायचं, असं हे असतं. आमच्या सत्संगचं सांगते उदाहरण. आमच्याकडे कीर्ती राठोड ताई म्हणून नागपूरची एक ताई आहे, तिचं लग्न होतं आणि पुण्यामधलं स्थळ मिळतं तिला. आता पुण्यात येते. आता आपल्या पण मुली आता ह्या बसलेल्या युवा टीम आई वडिलांच्या घरी सत्संगला येतात, भक्ती करतात, उपासक दीक्षा साधक दीक्षा त्यांनी घेतलेली असते. आणि लग्न झाल्यानंतर मात्र वेगळी अपोजिट पार्टी मिळते ना, अपोजिट पार्टी. <laughs> आता काय करणार मग, शेवटी सोल्युशन तर आपलं आपलंच काढलं पाहिजे. मग ते ताई पुण्यामध्ये शिफ्ट होतात लग्न झाल्यानंतर, आणि माझा नंबर कुणाकडून तरी घेतला ताईने त्या. मग मला म्हणले ताई मी असं असं आहे, मी आता पुण्यामध्ये आले राहायला आणि मला सत्संगला यायचंय, जवळ कुठे आहे सत्संग तिथे? मी म्हटलं ताई आमच्या सत्संगमध्ये या म्हटलं, जवळ आहे तुम्हाला, जे त्या भारती विद्यापीठला तिकडे राहतात तिथून येऊ शकता. पण ताई काय सांगू, माझा नवऱ्याला अजिबात आवडत नाही, प्रतिमा फेकू फेकून देतो म्हणे. माऊलींची प्रतिमा आहे ना साधनेची, साधना नाही करायची आता नवीन आहे ना, नवरी नवीन आलेली घरी, आई बापांकडे साधना करायची, एक अध्याय रोज वाचायची, भक्ती करायची माऊलींची, आणि त्या भक्तीचं फळ म्हणून चांगला नवरा भेटला. <laughs> आणि मग नवरा म्हणायचा काय नसतं हे खरं महाराजांचं, फेकून फेकून फोटो इकडे फेक, ग्रंथ तिकडे फेक, असं चालू झालं. मग तिला म्हटलं ताई काय टेन्शन नका घेऊ, ये म्हटलं तिथे नवऱ्याला फक्त सोडायला घेऊन ये गाडीवरती. म्हणे ताई ते येणारच नाहीत. म्हणलं अगं नको येऊ दे, तुला सोडतायत ना, ते खूप झालं आपल्याला, आपण वळवू कसं वळवायचं ते म्हणलं त्यांना. असं ठाम तुमचा विश्वास असायला पाहिजे. आपल्या हातात ते महिलांच्या, ह्यांच्या हातात काही नाही, <laughs> सत्ता आपली आहे ना, आहे की नाही? माऊलींनी पण लाडकी बहीण तर केलीच केली सरकारने, पण आपल्या माऊलींनी आज बघा ना महिलांना किती मोठं व्यासपीठ. परवाच सांगितलं दादांनी, तुमच्या इथे कार्यक्रम झाला महिला मेळावा झाला ना, सगळं आपलं महिला राजे.
लाड केले की झाला ना कार्यक्रम, केला की नाही आपण कार्यक्रम? मग तसंच आहे ह्या सगळ्या गोष्टी. आपण ठाम पाहिजे, मला करायचं करायचंय, तिकडे लाडीगोडी काय लावायचे ते आपण करू नंतर. <laughs> मग त्या ताईंना सांगितलं, ताई तुम्ही या, फक्त तिथपर्यंत सोडू द्या तुम्हाला, नको बसू द्या त्यांना आतमध्ये. म्हणली चालेल ताई. आता शेवटी बायकांना मगाशी सांगितलं ना, असं मग असं असं करून कसं खायचं ते बरोबर, पट्टी कशी पडवायची आपल्याला तेवढी आली तरी बस झाली, <laughs> बाकी काय जास्त बुद्धीची गरजच नाही आपल्याला. मग त्या ताई आल्या आणि त्या दिवशी नेमका मला उशीर झाला सत्संगला जायला. म्हणलं गाडीवरती हे दादा आहेत म्हणजे नक्की तेच जोडपं असणार. मग ते दादा नवीन दिसले, मस्त स्मार्ट, असे छान गोरे गोमटे. मग मी आपलं जाता जाता आपले मला तर काही पिनच मारायची होती. मी म्हणलं का हो दादा तुम्ही नवीन दिसताय, चला ना आतमध्ये. नाही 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 नाही, हे काय आपल्याला बाबा नाही जमत आहे, मी आपल्या बायकोला सोडायला आलो हो. म्हणलं तुम्ही राठोड दादा आहेत का? होय होय मी राठोड आहे. चला ना दादा, किती मस्त सत्संग सुरू आहे, किती गर्दी आहे आमच्या सत्संगला, येऊन तर बघा. अजिबात नाही, मला असलं अजिबात आवडत नाही, मी फक्त माझ्या बायकोला सोडायला आलो. बरं चालेल चालेल दादा, मग थांबा तुम्ही गाडीवर, सत्संग संपला की ताई येतील. मी गेली, आपली मागं बसली. उशिरा गेला मला कोण पुढे देणार का बसायला? मी आपली मागे दरवाजात बसली आणि मनातल्या मनात माऊली असलं, माऊली हे राठोड दादा बाहेर गाडीवर आहेत. <laughs> आणि ते म्हणतात ते काय महाराज बिराज म्हणे, माझा काही विश्वास नाही याच्यावरती, इथं आपल्याकडे बसले पाहिजेत तिसऱ्या रविवारी. माऊलीनं काय सांगितलं, तिसऱ्या रविवारी पहिल्या पंक्तीत बसले पाहिजेत. झालं, सत्संग संपला, बायकोला घेऊन गेले. पुन्हा दुसऱ्या रविवारी मला माऊलीने बरोबर उशीर केला, त्यांच्यासाठीच केला असेल बहुतेक. मग.